नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या दिवशी संपूर्ण वर्ष सुधारण्यासाठी विविध प्रयत्न केले जातात. यावर्षी नवीन वर्ष गुरुवार एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे. म्हणूनच हा दिवस आपल्यासाठी खूप खास असेल. या दिवशी काय करावे? नवीन वर्ष साजरे करण्यासाठी लोकांमध्ये आधीच खूप उत्साह आहे. परिणामी लोक नवीन वर्षासाठी विविध योजना आखताना दिसतात. पण तुम्हाला माहीत आहे का की यावर्षी नवीन वर्षाचा पहिला दिवस गुरुवारी येतो. हा दिवस खूप खास असणार आहे आणि वर्षभर तुम्हाला आनंद देईल. जर तुम्ही या दिवशी काही नियमांचे पालन केले तर तुम्ही नवीन वर्षाच्या या दिवशी गोष्टी केल्या पाहिजेत. या वर्षीचे नवीन वर्ष गुरुवार एक जानेवारी रोजी येते. गुरुवार हा गुरूंचा दिवस मानला जातो. गुरुशिवाय लोकांचे जीवन अंधारात बुडालेले बुडालेले आहे. म्हणूनच एखाद्या व्यक्तीला त्यांच्या गुरूंचे आशीर्वाद मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की गुरु हा सर्व राशींचा गुरु आहे आणि संपत्ती, सौभाग्य आणि आनंदी जीवनासाठी लोकांनी त्यांच्या गुरूंची पूजा केली पाहिजे. दोन हजार पंचवीसमध्ये केलेल्या चुका टाळून दोन हजार सव्वीसमध्ये त्या सुधारून नवीन संकल्पांची अंमलबजावणी करण्याची सुरुवात एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होत आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होत आहे. दोन हजार सव्वीस नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होत असून यावर्षी एक जानेवारी हा गुरुवारी असल्याने हा दिवस आणखी खास बनतो. तथापि या दिवशी गुरूंची पूजा आणि आदर करणे खूप फायदेशीर ठरते. म्हणूनच या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, सोन्यासारखे दिवस येतील. वर्षभर कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वास्तुशास्त्रानुसार जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपाय जर केले तर घरातील अनेक समस्या कमी होतात. नवीन वर्ष शुभ आणि सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जे काही प्रभावी उपाय जे आहे तर ते करायचे आहेत. सर्वप्रथम उद्या दोन हजार पंचवीस मधला शेवटचा दिवस आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी, दारिद्र्य, इडापिडा घरातून बाहेर काढण्यासाठी उद्या रात्री बारा वाजता एक उपाय करायचा आहे आणि यानंतर जो उपाय आपण पाहणार आहोत तर तो तुम्हाला नवीन वर्षाच्या सकाळी करायचा आहे.
तर तुम्हाला उद्या एकतीस डिसेंबरला रात्री ठीक बारा वाजता काय करायचं आहे, आपल्या घरातील जो झाडू असतो ज्याने आपण आपलं घर हा हे नेहमी स्वच्छ करतो तर तो झाडू घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर तो उघडल्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये येतो तर त्याच्यासमोर तुम्हाला तो आडवा ठेवायचा आहे आणि त्या झाडूखाली तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती टाकून दे ठेवायची आहेत. यानंतर संपूर्ण रात्रभर पिवळी मोहरी त्या झाडूखाली तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीसला गुरुवारी सकाळी उठल्यानंतर त्या झाडूने ती पिवळी मोहरी तिथून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजामधून बाहेर काढायची आहे आणि बाहेर ती जाऊन तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून द्यायची आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एकतीस एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजता करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी दारिद्र्य ही घरातून बाहेर राहील. त्याचबरोबर एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताला हिंदू धर्मात शुभकार्य शुभ मानला जातो. या मुहूर्तामध्ये केलेल्या सर्व कामाचे शुभ फळ मिळत असते. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवातही ब्रह्ममुहूर्तावरतीच करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जागे होऊन तुम्हाला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. यानंतर आपल्याला सकाळी स्वच्छ स्नान करून आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. आता ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती घरातील कोणतीही व्यक्ती ठेवू शकते. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि कापूर जो असतो तर तो कापूर तुम्हाला बारीक त्याची पूड तयार करायची आहे आणि ती पूड त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. आता हे पाणी तुम्हाला तेव्हा शिंपडायचं आहे जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहे. उघडल्यानंतर लगेच हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे, कारण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती संपूर्ण रात्रभरची नकारात्मक शक्ती अलक्ष्मी जी येऊन थांबलेली असते तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये आणि पुन्हा आपल्या मागे इडापिडा ही लागू नये यासाठी हे पाणी आपल्याला तिथे शिंपडायचं आहे, जेणेकरून जी काही नकारात्मकता असेल, जी काही दारिद्र्य असेल तर ती तेथूनच मागे जाईल, आपल्या घरामध्ये येणार नाहीत. म्हणून हा एक उपाय जे तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीस वर्षाच्या पहिल्या दिवशी अवश्य करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करून आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे.
आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. यामुळे तुमचा संपूर्ण दिवसच नव्हे तर संपूर्ण वर्षही सुरक्षित राहील. या दिवशी पिवळे कपडे घाला आणि संध्याकाळी आई तुळशीची पूजा करा. गरीब आणि गरजूंना पिवळ्या वस्तू किंवा पिवळ्या मिठाई दान करा. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केल्याने वर्षभर तुम्हाला फायदा होईल. यानंतर आपल्या त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचे लेपन करायचं आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, गोमूत्र, गुलाबजल हे सर्व टाकून त्याचे लेपन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजा दरवाजाच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. कारण एक जानेवारी रोजी गुरुवार आहे आणि गुरुवार आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करत असतो, कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित असतो, भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतो आणि भगवान श्री हरी विष्णूंना आणि गुरूंना हळद ही अत्यंत प्रिय आहे. यामुळे आवर्जून आपल्या आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये कुंकू घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची ओलसर अशी पेस्ट बनवून तुम्हाला त्या कुंकवाने आपल्या उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. ज्या ठिकाणी स्वस्तिक असते त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्याचबरोबर असेच एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचे आहे. त्यानंतर त्या ओल्या कंपनी तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचे म्हणजे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, वित्तलक्ष्मी असे आठ लक्ष्मीचे आठ टिपके आपल्याला ओल्या कुंकवाने मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती द्यायचे आहेत आणि त्याची देखील आपल्या दीप अगरबत्ती ओवाळून थोड्या अक्षदा वाहून पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर अष्टलक्ष्मीचा वास कायम राहील. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास्तव करेल. घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील आणि घरामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग देखील मोकळे होत राहतील. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक जानेवारीला गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी दोन कापूर, दोन लवंगा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती जाळायचे आहेत. जाळत असताना तुम्हाला नवारण मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला मंत्र येत असेल तर कुलदेवीच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि किंवा कुलदेवीचे तुम्हाला नामस्मरण करायचे आहे किंवा नवार्णव मंत्राचा तुम्हाला पठण करायचा आहे. जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्राचा पठण करायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे आणि जेव्हा आपण या मंत्राचे पठण करतो तेव्हा आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर या मंत्रात तुम्ही पठण केलं तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या कुलदेवीचे तुम्ही नामस्मरण केलं तरी सुद्धा चालेल. तसेच या नवीन वर्षामध्ये तुम्ही वर्षभर शुभ परिणाम मिळवण्यासाठी वाईट गोष्टी सोडण्याचा संकल्प करा. वाईट गोष्टीचा त्याग करण्यासोबतच वर्षाच्या पहिल्या दिवशी चांगल्या सवयी लावण्यासाठी किंवा तुमचे ध्येय साध्य करण्याचा संकल्प करा. जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा आपण त्या गोष्टी गोष्टीला बांधला जातो. यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही नवीन वर्षामध्ये तुम्हाला जे काही सिद्ध करायचं असेल, जे काही तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर त्याचा संकल्प करा. हा संकल्प तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम. नसेल तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घराच्या घरी देवघरामध्ये देवघरासमोर बसून संकल्प केला तरीसुद्धा चालेल. परंतु एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी दिवशी चांगल्या गोष्टींचा संकल्प तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शुभ राहावे असं वाटत असेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी गरिबांना दान तुम्ही नक्की करा नक्की करा. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला पहिल्याच दिवशी मिळत असतो, जेणेकरून येणारं वर्ष हे आपल्या सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जात असतं. आपण जे काही कमावतो त्यामधला एक हिस्सा जो आहे तर तो अवश्य आपण गरजू व्यक्तींना दान करावं. याचं पुण्य जे असतं ना ते आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असतं. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घरामध्ये चुकूनही कोणाशीही वाद करू नका. घरातच नाही तर बाहेरसुद्धा कोणाशीही वाद करू नका. जर आपण वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर वादविवाद केले तर वर्षभर त्या गोष्टी आपल्या सोबत येत राहतात आणि त्यामुळे येणारं वर्ष हे आपल्याला चांगलं जात नाही. याचे वाईट जे परिणाम आहे तर ते आपल्या प्रगतीवरती होत असतात. म्हणून चुकूनही वादविवाद, क्लेश जे आहे तर ते एक जानेवारी रोजी गुरुवारी करू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.